आदरणीय नाना आणि व्यासपीठावर सगळे मान्यवर आणि उपस्थित समोर पण खूप ओळखीचे आणि मोठे लोक बसलेले आहेत, सगळ्यांना नमस्कार. निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाची पहिली आवृत्ती आता थोड्याच वेळामध्ये आदरणीय नानांच्या हस्ते प्रकाशित होणार आहे. या पुस्तकाचे बरंचसं संतोष पाटलांनी कंटेंट त्याच्यातलं सांगितलं आहे, त्याच्यामुळे मी ते रिपीट करणार नाही. फक्त त्याचं त्याची बॅकग्राऊंड सांगणं आवश्यक आहे. या पुस्तकाची कुळकथा माणदेशामधून सुरू होते. माणदेश आपला सातारा, सांगली, सोलापूर, त्याच्यातले माण, खटाव, फलटण, माळशिरस, मंगळवेढा, सांगोला, जत, कवठे महांकाळ, आटपाडी आणि खानापूर, साधारणतः असा ढोबळ माणदेश मानला जातो. गेल्या वर्षी अशी एक मागणी पण झाली की या सगळ्या जिल्ह्या तालुक्यांचा एक माणदेश नावाचा एक जिल्हा पण तयार करावा. ती वेगळी गोष्ट. व्यंकटेश माडगुळकर हे खूप मोठे लेखक होते आणि अडतीसच्या दरम्यान त्या माणदेशामधले ते तिकडचेच होते, अर्थात सांगलीतले. त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली बनगरवाडी ही कादंबरी लिहिली आणि त्याच्यावर पुढे चित्रपट पण आला. आणि त्यांचं माणदेशी माणसं हे एक साहित्यामधलं एक मैलाचं दगड मानलं जातं. तर याच्यामध्ये साधारणतः माणदेश म्हणजे काय आहे, दुष्काळ, तिथली पिचलेली माणसं, याचं सगळं वर्णन त्याच्यात आलं आहे. त्याच माणदेशामध्ये खटाव तालुका, <clears throat> त्याच्यामध्ये निढळगाव, तिथले आदरणीय चंद्रकांतदळवी साहेब एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ते सगळी बॅकग्राऊंड त्यांची शेतकरी कुटुंबातली. त्यांचे वडील सैन्यामध्ये होते, सुभेदार. नंतर रिटायरमेंटनंतर ते सी आर पी एफमध्ये त्यांनी नोकरी केली. दळवी साहेब निढळमध्ये शिकून पुढे कृषी व्यायाम पुणे कृषी विद्यालयात महाविद्यालयात त्यांनी डिग्री घेतली आणि राहुरीमध्ये त्यांची पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ते शासकीय सेवेत उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले आणि पुढं नव्वद पं नव्वदच्या दशकामध्ये ते I A S झाले. तर एकोणीसशे त्र्याऐंशी म्हणजे दिवस, नोकरीचा पहिला दिवस, तेव्हापासून त्यांनी गावातही कामाला सुरुवात केली आणि काही दिवसांनी त्यांनी गावामध्ये पाणलोटाचं मोठं काम केलं. ते देशामधले जे आदर्श पाणलोट डेव्हलप झालेत नाबार्डच्या तर्फे, त्याच्यामध्ये ते निढळचं एक पाणलोट गणलं जातं. यशदाने त्याच्यावरती एक पुस्तिका काढली होती छोटीखानी पाणलोटावरची, त्याच्यामध्ये निढळगाव कसं जलसमृद्ध झालं याचं वर्णन होतं. आणि पुढं I I am Kolkata च्या विद्यार्थ्यांनी त्याच्यावर एक रिसर्च पेपर पण पुढं लिहिला. मग पुढं ग एकदा जलसमृद्ध झाल्यानंतर दोन हजार एक दोनमध्ये हे गाव संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये राज्यामध्ये पहिलं आणि महाराष्ट्राच्या नकाशावर पहिल्यांदा ठळकपणे पुढे आलं. आणि या गावाला राष्ट्रीय निर्मल ग्राम पुरस्कार पण मिळाला स्वच्छतेचा. पुढं महाराष्ट्र शासनाचा तंटामुक्ती पुरस्कार, सार्क व्हिलेज, नंतर इको व्हिलेज म्हणून निढळची निवड झाली. नॅशनल वॉटर अवॉर्ड, अस्पृश्यता निवारण आदी अनेक पुरस्कार निढळने मिळवले. दळवी साहेब शासकीय सेवेमध्ये असताना त्यांनी शासनाच्या साठी म्हणून शासनाच्या वतीने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, ज्यावेळेस आर आर पाटील, कैलासवासी आर आर पाटील ग्रामविकास मंत्री होते, त्यावेळेस दळवी साहेब त्यांचे सेक्रेटरी होते मंत्रालयामध्ये. ती योजना, नंतर हागणदारी मुक्ती योजना, पुढं हीच योजना निर्मल ग्राम म्हणून पुढे आली राष्ट्रीय पातळीवरती. आणि आता तिचंच स्वरूप म्हणजे स्वच्छ भारत जे आपण म्हणतो ते. पुढं महात्मा गांधी तंटामुक्ती योजना त्यांनी संकल्पित केली आणि राज्य शासनाने ती सगळीकडे राबवली. पुण्याचे कलेक्टर असताना झिरो पेंडन्सी आणि डेली डिस्पोजल हा त्यांनी राबवलेला उपक्रम हा अभिनव ठरला. आणि पुढं त्याच्यानंतर ते ज्या ज्या पदावरती गेले त्या त्या कार्यालयांमध्ये त्यांनी तो दळवी साहेबांनी तो उपक्रम अधिक व्यापकपणे राबवला. आता निढळ प्रगत झालं, निढळचं एक मॉडेल तयार होतं आहे असं दिसल्यानंतर हे सगळं याचं डॉक्युमेंटेशन हा अगोदर विचार होता, पुस्तक वगैरे होईल हा नंतरचा विषय होता. मग असं लक्षात आलं की हा दस्तऐवज जो आहे फक्त निढळपुरता न राहता संपूर्ण राज्याला कसा मार्गदर्शक ठरू शकेल अशी त्याची रचना करायची असं ठरलं. मग त्याला निढळची सक्सेस स्टोरी हा त्याच्यातला सेंटर पॉईंट आहेच, परंतु ते करताना हे कसं केलं हे पण आम्ही विचार केला आणि त्या पद्धतीने पुस्तकाची रचना सुरू झाली. दळवी साहेबांचा माझा परिचय आमचे सकाळचे संपादक होते राजीव साबळे, त्यांच्यामुळे झाला होता कलेक्टर असताना, आणि त्यांचं दोन हजार चौदाचं पुस्तक मी एक केलं होतं, त्याच्यामुळे याच्यातही आम्ही एकत्र काम सुरू केलं. ब्रॉडली या पुस्तकामध्ये बावीस प्रकरणं आहेत.
त्याच्यात निढळचा पाणलोट आहे, त्याच्यामध्ये कसं काम केलं, एज्युकेशनमध्ये कसं काम केलं, ग्रामस्वच्छता, कुठलाही गावाला एक महत्त्वाचा एक कणा लागतो तो म्हणजे आर्थिक विकास. तर तो आर्थिक विकास करण्यासाठी इन्स्टिट्यूशनल जो एक सपोर्ट लागतो, म्हणजे त्यांनी एक पतसंस्था स्थापन केली. आत्ता लेटेस्ट मागच्या वर्षी तिचे मला वाटतं अठरा कोटीचं कर्ज वाटप त्या पतसंस्थेने केलं आहे. नंतर गावामधली जी विविध कार्यकारी सोसायटी जी असते, जी आपल्या त्रिस्तरीय रचनेमधली आहे कर्ज पुरवठा करणारी, ती अवसायनात गेलेली सोसायटी त्यांनी नफ्यामध्ये आणली. आणि आत्ताच संतोष पाटील साहेबांनी सांगितलं की तिचं जर कार्यालय जाऊन बघितलं तर ते सहकार खात्यामधल्या एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्यालयासारखं आहे, सेक्रेटरीचं ऑफिस. असं इथपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर पण डेव्हलप केलं. आणि पुढं त्याच्यामध्ये शासकीय योजनांचं एकत्रीकरण, कन्व्हर्जन जे म्हणतो आपण, ते सगळ्या गावांना शक्य आहे. म्हणजे असं काही नाही की निढळच करू शकतं, कारण ग्रामीण महाराष्ट्रासाठी केंद्राचा आणि राज्याचा फार मोठा निधी आहे. फक्त त्या योजना एक त्याला चांगली लीडरशिप मिळायला पाहिजे. ते ग्रामपंचायतचे सदस्य ते करू शकत नाही, कारण दर पाच वर्षांनी तिथले लोक बदलत असतात. त्यामुळे याला एक बेस काय करायला पाहिजे तर निढळ नोकर वर्ग आणि व्यावसायिकांची संघटना, म्हणजे निढळमधून जे गेलेत, आता अरणगावचं यांनी सांगितलं की आम्ही गावाच्या बाहेर आहोत पण गावाचा विकास करतो आहोत, असे साडेसातशे लोक ही रजिस्टर संघटना आहे. म्हणजे त्यावेळेला पन्नास शंभर रुपये वर्गणीसाठी दारोदार त्यांच्या जाऊन ती सगळी संघटना रजिस्टर केली. आणि ही संघटना या सगळ्या याचा एक मोठा एक बॅकबोन आहे या गावाच्या विकासाचा. याची सगळी नोंदणी, याची सगळी डिटेल माहिती आम्ही त्या पुस्तकामध्ये दिली आहे. अशा सगळ्या कामांचं जर नोंद झाली नाही तर सर्वसामान्यांना त्याची माहिती होत नाही. आणि अभ्यासकांचं एक काम असतं की अशा घडामोडी त्यांनी नोंदवून ठेवल्या ठेवल्या पाहिजे. तो प्रयत्न मी लेखक म्हणून या पुस्तकाच्या निमित्ताने केलेला आहे. हे पुस्तक परिपूर्ण आहे असा मी दावा अजिबात करणार नाही, कारण त्याच्यामध्ये त्रुटी असू शकतात, पण त्या पुढच्या एडिशन्समध्ये आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. मी शेवटी एक सांगताना मला एक नमूद करावंसं वाटतं की आज इथे एक योग जुळून आलेला आहे. सलग सलग एक्केचाळीस वर्ष दळवी साहेब गावामध्ये काम करतायत आणि खेड्यामध्ये काम करणं किती अवघड आहे हे म्हणजे मी पण खेड्यातून आलो आहे आणि निढळच्या निमित्ताने मला हे सगळं बघायला पण मिळालं की अत्यंत अवघड काम त्यांनी एक्केचाळीस वर्ष सलग केलं. दुसरा योग असा आहे की ना नाना हे नटश्रेष्ठ म्हणून समजले जातात. त्यांचं या क्षेत्रातलं काम अतिशय उत्तुंग आहे. ते देखील नामच्या फाउंड नाम फाउंडेशनच्या माध्यमातून मोस्टली ग्रामीण महाराष्ट्राशी किंवा ग्रामीण भारताशी म्हणूया आपण आता, कारण भारतभर त्यांचं काम चाललं आहे, ते त्याच्याशी जोडलेत. आणि तिसरं व्यक्ती म्हणजे श्री विलास शिंदे सर, ते पण गेली पंधरा वर्ष छोटे शेतकरी, दोन एकर अडीच एकर या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांनी आज भारतातली सगळ्यात मोठी फार्मर प्रोड्युसर कंपनी, जिची उलाढाल दोन हजार कोटी आहे, अशी त्यांनी कंपनी उभी केली. ही तिघही माणसं आज व्यासपीठावरती आहेत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी असं लिह म्हटलेलं आहे की व्यक्तिगत प्रगती झाली माणसाची किंवा उन्नती झाली की माणसं सार्वजनिक जीवनात गेली पाहिजे स्वतःची प्रगती झाल्यानंतर. परंतु असं दिसतं की माणूस स्वतः प्रगत झाला किंवा उन्नत झाला की तो बेसावध होतो आणि बेसावध झाल्यानंतर अगोदर तो माणूस बिघडतो आणि नंतर सगळा समाज बिघडतो आणि निष्क्रिय होतो. आता इथं अशाकडे उदाहरण आहे की दळवी साहेब किंवा आदरणीय नाना किंवा विलास शिंदे यांनी व्यक्तिगत प्रगती त्यांच्या आयुष्यामध्ये मोठ्या म्हणजे केली की पुढं त्यांनी काही समाजासाठी केलं नसतं तर काही फरक पडला नसता, परंतु चव्हाण साहेबांच्या संदेश कळत नकळत त्यांनी माणसांमध्ये गेले आणि स्वतःचा उन्नत स्वतःची उन्नती जशी केली तशी सार्वजनिक जीवनामध्ये पण त्यांनी आपल्या गावाचा किंवा आपल्या कम्युनिटीचा विचार केला. आपला ग्रामीण समाज हा अतिशय अद्भुत आणि काय म्हणतात त्याच्यामध्ये प्रचंड भेदभाव आहे. तिथं काम करणं खूप अवघड आहे. व्यासपीठावरची तिघही माणसं मोठी दळवी साहेबांसह, जरी आज कार्यक्रम दळवी साहेबांच्या निढळ गावाचा असला तरी तरी ही विपरीत परिस्थितीमध्ये ही मोठी माणसं अस्तित्व टिकवून ठेवलेल्या गावांसाठी काम करतायत, हे खूप मोठं आहे. हे पुस्तक निढळसारखं ज्यांना व्हायचं आहे त्यांना एक दिशादर्शक ठरू शकेल असा विश्वास आहे. धन्यवाद.
धन्यवाद चव्हाण सर.